आणि एक मध्ये लढत चालू. सात गाड्या आणि सात गाड्यांमध्ये फायनल साठी पात्र. अरे अलीकडे पळतोय, घड्याळ हरण्या पळतोय, तिकडे सोन्या एक जण तिकडे गाडीवाला चोकोबार खायला.
लाईव्ह वर लढत बघू शकता पुन्हा लाईव्ह वर.
अहो निकाल बघा, पुढे जाऊ नका, दुसरा सेमी सुटते. सुंदर गाड्या पळतात. अरे अलीकडे शनी आहे, पर्याय तिकडे सुंदर गाडी पळते गजा आणि हरण्याची. पर्याय तिकडे सुंदर आहे, मध्ये तिकडे सुंदर गाडी पळते आहे. लढत लढत आणि लढत चालू दोघांच्या. दोन्ही गाड्या सुद्धा त्यांच्याच आहे.
हे 3 नंबर टी शर्ट घातलेलं, येलो टी शर्ट घातलेलं प्रेक्षक आहे का लक्ष?
आड्याल सुद्धा त्यांचा साज होता गजा आणि पर्याय सुद्धा त्यांचाच घरचा बैल. मैदानाचा 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालली. गाड्या लक्ष द्या. सुंदर गाड्या पळतात. गाड्या पब्लिकचा भिताड हुजूर पर्याल बाप्या. सुंदर गाड्या पळतात दोघांच्या. लढत लढत चालू.
आला सगळा गोतावळा परत आला बघा वरती. डीजे बस, डीजे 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 डीजे, धन्यवाद डीजे, धन्यवाद डीजे, धन्यवाद.
मैदानाचा 4 सुटला आणि 4 मध्ये लढत चालली. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे. बैला बैलामध्ये ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत आहे. पर्याय एक नंबरचा जोड पळतोय रायफल आणि पक्या. गोलावरी मैदानाचा एक नंबरचा मानकरीचा जोड पाला. सासवडकर पराल बारामतीकर तिकडा सुंदर गाडी पळतो सूर्यकांचनकरांची. तिकडा तुमचे आणि पराल तिकडा उतरवणी करतात. लढत चालू आहे. सुंदर गाडी पळते उतरवणीकर पठाणवाडीकर दोघांच्या लढत चालू. शेवटच्या क्षणाला आर्याल सिंगर आणि पर्याल कृष्णा.
6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालू आहे.
बघा गाड्या कशा पळतात. 6 जणांमध्ये लढत आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? सुंदर गाड्या पळतात. पर्याल बावधनकर पळतात, आर्याल इकडं दरेवाडीकर पळतात आणि लढत चालू. दरेवाडीकर आणि बावधनकरांच्यात लढत चालू. पर्याल गिरवीकर आणि आर्याल दरेवाडीकर. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कारण आज पायाचा मळा. कोण होता फायनल साठी पात्र? शेवटच्या कोण होता फायनल साठी पात्र? शेवटच्या क्षणाला लढत झाली सिंगम आणि नागूमध्ये.
या फायनलच्या बैलगाडी मालक समोर या
आणि पर्या बिर्या वर करू नका हो.